जालना महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांच्या अडचणीत वाढ होणार, थेट मुख्यमंत्री सचिवालयात तक्रार. अतिरिक्त आयुक्त राजपूत यांना बडतर्फ करण्याची सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी. जालना शहरातील नागरिकांसोबत अरेरावीची भाषा करणं जालना महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांना चांगलीच महागात पडणार आहे. कारण अतिरिक्त आयुक्तांकडून शहरातील नागरिकांना देण्यात येणाऱ्या याच गलिच्छ वागणुकीमुळे त्यांची थेट मुख्यमंत्री सचिवालयात तक्रार करण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्ते गणेश लुटे यांनी ही तक्रार दाखल केली आहे. महापालिकेसमोर दिव्यांगांची बैठक ठेवण्यात आली होती. या बैठकीमध्ये खुर्च्यावरून दिव्यांग व्यक्ती आणि अतिरिक्त आयुक्त यांच्यात वाद झाले होते. महापालिकेच्या सभागृहामध्ये ही घटना घडली होती. अतिरिक्त आयुक्त राजपूत या माहिती घेण्यासाठी गेलेल्या नागरिकांसोबत अरेराव्याची भाषा करतात, त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांकडे देखील निवेदन देऊन त्यांच्या बडतर्फीची मागणी करण्यात आली आहे. शहरामध्ये स्वच्छतेचा विषय कायम असताना तसेच अनेक समस्या असताना अतिरिक्त आयुक्तांनी अरेरावी न करता शहरातील अनेक समस्याकडे लक्ष द्यावे अशी मागणीही सामाजिक कार्यकर्त्यांकडून तसेच गणेश लुटे यांच्याकडून करण्यात आली आहे.
आज या ठिकाणी आम्ही बोलू इच्छितो की आम्ही मुंबई सचिवालय येथे जालना महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत मॅडम यांच्या विरुद्ध तक्रार केलेली आहे की जे काल परवा घडलेलं प्रकरण आहे आणि अतिशय लाजिरवाणी प्रकरण आहे की ह्या मॅडम सर्वांसोबत अरेरावीची भाषा, अरे ते दिव्यांग लोक आहे त्यांच्यासोबत अरेरावीची भाषा खुर्चीसाठी, अहो खुर्चीसाठी राजकारण लोक आहे, राजकारणी लोक जे खुर्चीसाठी लढतात पण, आणि आपण जे आहे अधिकारी जे खांडेकर साहेब असो, आयुक्त साहेब किंवा आपण जे हे लोकांच्या जनतेसाठी ठेवलेले हे पगार घेते ना की खुर्चीसाठी बसायसाठी आहे. तर माझं म्हणणं एकच आहे की माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही आज निवेदन दिलं की ह्या मॅडमला यांच्या ज्या अरेरावीची भाषेला त्याला जोर लावा आणि यांचे इथून बडतर्फ करा, कारण की ह्या मॅडम ज्या आहे ह्या अरेरावीची भाषा करून त्यांनी व्यापाऱ्यांना तर तकलीफ देतात, जनतेला तकलीफ देतात. आणि जे विशेष मुद्दा की जालन्याच्या स्वच्छतेच्या संदर्भात तिथं कोणीच कुठंच नाहीये. अहो बाहेरचे जे मंत्रिमंडळ येऊन जरी ते जालन्याला नाव ठेवून ठेवून जाते. एवढंच नाही की बाहेरचे येणारे जे आज काल परवा कोथरूडचा एक सामाजिक कार्यकर्ता त्यांनी तक्रार दिली की जालन्यात स्वच्छता पाहिजे, म्हणजे ही लाजीरवाणी बाब आहे. या गोष्टीकडे लक्ष न देता इथं जनतेवरती, जे व्यापाऱ्यावरती आणि दिव्यांग लोकांवरती, अहो ते दिव्यांग लोक आहे त्यांच्यावरती अरेरावीची भाषा हे आपल्या का जालन्या लोकांना शोभत नाही. आणि हे तुम्ही अधिकारी आहे, अधिकारी हे जनतेच्या सेवेसाठी आहे, ना की अरेरावी भाषा करून जरी खुर्चीवर बसायला. तुम्ही ज्या ज्या कार्यासाठी इथं आहे त्याचा कार्य सोडून सनी तुम्ही फक्त खुर्चीवर बसासाठी भांडताय. अहो या अशा असल्या अधिकाऱ्यांना मान्य जिल्हाधिकारी साहेब बडतर्फ करायला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. यांची हकालपट्टी जालन्यातून करायला पाहिजे. जय हिंद, जय भारत. या विषयावरती आम्ही गप बसणार नाही आणि याच्या पुढे बी आम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलन करू, बस एवढं सांगू इच्छितो. गणेश उत्तमराव लुटे.